चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी म्हणतात बाळा आजचा दिवस अत्यंत शुभ फळ घेऊन आलेला दिवस आहे आजच्या दिवसात तुझे जे काही तू मागणार आहेस ते तुला नक्कीच मिळेल तू या दिवशी जे काही करत आहेस ते ईश्वरचरणी सोपून निश्चिंत राहा कारण येणारा काळ तुझ्यासाठी खूप काही सुख समृद्धी आणि आनंद घेऊन येणार आहे आणि तो आनंद चिरकाळापर्यंत मिळणार आहे बाळा मी तुझ्यासाठी कार्य करत आहे जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर हे मौल्यवान मार्गदर्शन आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक देवाची आज्ञा म्हणून तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद तुझे सुख संपत्ती आणि वैभव आनंद वाढवणारे ठरतील बाळा काही संकेत मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देऊ इच्छितो तुझे डोके शांत ठेव मला माहीत आहे की काही गोष्टी मागील काळात तुझ्या मनाविरुद्ध झाल्या आहेत पण तू जर डोके शांत ठेवून हा संदेश ऐकला तर आणि त्यावर विचार केला तर काही गोष्टी तुला कळून येतील बाळा मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे तुझ्या मनातील ते कोणाबद्दल असलेले तिरस्कार आता या क्षणी माझ्या पुढे काढून टाक कारण त्यामुळे तू स्वतःचाच राग राग करत आहेस काही गोष्टींमुळे काही विरोधाभास घडला जात आहे जो तुझ्या जीवनासाठी चांगला नाही बाळा निश्चिंत रहा आपले कर्म करत रहा तुला ते मिळणार आहे कारण तू त्यासाठी माझी प्रार्थना वेळोवेळी करत आहेस मला माहीत आहे की तुला खूप काही वेदना देखील होतात तुझे मनस्ताप देखील तुला होतो कारण खूप काही गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे घडत नाहीत पण बाळा हे करणे टाळ जेव्हा तुम्ही रागराग करता आणि चिंता करता खूप काही असे वागू लागतात त्यामुळे तुमच्यात अधिक संघर्षाची भावना निर्माण होते पण ती निर्माण न व्हावी यासाठी तुम्ही देवाकडे वळावे सर्व काही तुमच्या हातात आहे कधीकधी परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही जो काही अट्टहास करत आहात तो सर्व काही एका ठिकाणी सोडून द्या आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवा जर तुमचा निर्माता तुम्हाला काही देऊ इच्छित आहे जे तुमच्यासाठी अद्भुत आणि आनंददायक आहे तर मग तुम्ही विनाकारण हे खूप काही कष्ट करण्यात काहीही अर्थ उरत नाही कष्ट करा ते आपल्या कार्यासाठी कष्ट घ्या ते आपल्या संसारासाठी कारण ते सत्याच्या मार्गावर गेले तर तुमचे जीवन समृद्ध बनल्याशिवाय राहणार नाही पण कधी कधी तुम्ही उगाच काहीतरी चिडचिड करून आपल्या मनातून काही मागू इच्छिता पण ते पूर्ण होत नाही त्या क्षणाला तुम्ही खूप काही राग द्वेष याने भरून जातात आणि मग हा त्रास तुम्हालाच त्रास देऊ लागतो तेव्हा निश्चिंत मनाने तुम्ही जर हा संदेशापर्यंत आले आहात तर आज हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकून घ्या कारण यात तुमचे कल्याण दडलेले आहे तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या पुढील काळात मिळणारच आहेत पण तुम्ही संयम आणि धीर ठेवला पाहिजे प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ येऊ दे बाळा मी तुझ्यासाठी कार्य करत आहे जेव्हा तुला सर्व काही संपले असं वाटत असेल त्या क्षणाला मी तुझ्यापर्यंत तो चमत्कार पाठवीन तुझ्या मनातून ती नकारात्मक भावना काढून टाक की तुझे काही वाईट होईल खूप काही लोकांनी तुझ्याबद्दल खूप काही वाईट पसरवण्याचा प्रयत्न केला आहे पण तसे काहीही होणार नाही जेव्हा लोक तुमच्याबद्दल काही वाईट चिंतू लागतात काही बोलू लागतात आणि तुम्हाला ते कळून चुकते पण तरीही तेथे उत्तर देऊ नका त्यांचा विरोध करू नका कारण जेव्हा त्यांना सत्य कळेल की तुम्ही कुठल्या मार्गावर चालत आहात तुम्ही किती देवाकडे वळलेले आहात तुम्ही तुमच्या आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गावर आहात तेव्हा ते, ते देखील असे करणे तुमच्यापासून थांबवतील आणि तेही आपल्या मार्गावर चालायला लागतील देव म्हणतात सर्व काही माझ्यावर सोपव आणि निश्चिंत हो कारण माझी नजर प्रत्येकावर आहे जेव्हा कोणी तुझा विरोध करतात तेव्हा मी त्या व्यक्तीला पाहत आहे आणि कोण तुझी साथ देत आहे त्याकडेही मी पाहत आहे माझ्यापासून काही लपलेले नाही ना तुझे कर्म ना त्यांचे कर्म तेव्हा निश्चिंत राहून तुम्ही तुमच्या कार्यात योग्य व्हावे ही मी तुम्हाला सांगत आहे तुम्ही जास्त विचार करा आणि मनातील नकारात्मक भावना काढून टाका नकारात्मक विचार या क्षणाला माझ्या चरणावर सोपून निश्चिंत असावे पुढे चालण्याचा प्रयत्न करत रहा कारण देव तुझ्या बाजूने असताना तुझी बाजू राखली जात आहे बाळा तुम्हाला जेव्हा कोणी हरवण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना माहीत नाही की तुझ्या पाठी तुझा देव उभा आहे तू जेव्हा एक प्रयत्न करतो तेव्हा तू यशस्वी होतोस कारण देव तुझ्या सोबत आहे तुझ्या सत्याची बाजू आहे ती देव राखत आहे म्हणून देव तुझ्या सोबत आहे म्हणून सत्याचा मार्ग आणि कर्माचा मार्ग कधी ओलांडून पुढे जाऊ नका जेव्हा जेव्हा तुम्ही तो ओलांडण्याचा प्रयत्न कराल तेव्हा अपयश तुम्हाला गाठू लागेल तुम्हाला जिंकू शकेल म्हणूनच जर तुम्हाला सत्याच्या मार्गावर चालून तो विजय मोठा विजय प्राप्त करायचा आहे तर एकच सत्याच्या मार्गाचा अवलंब करा आणि आपल्या भाग्याचे दार उघडायला तयार व्हा देवंतात मी तुझा भाग्योदय देखील करणार आहे बाळा तुझे चांगले कर्म देखील मी पाहत आहे तुला असे वाटते की कधी कधी देव माझ्याकडे दुर्लक्ष करत आहे का मीच सहन करावे हा त्रास मलाच का होत आहे पण हे विसरून जाऊ नको की कधी कधी काही काळ कठीण असतो त्या कठीण काळात तुम्ही काही मागील कर्माचे भोगही भोगत असतात कारण हे चक्र आहे सृष्टीचे जे भगवंताने निर्माण केलेले आहे यातून कोणाचीही सुटका नाही ज्यांना दुःख येतात त्यांना ते दुःख सहन करून पुढे जावे लागतात तेव्हा काही सहन करण्याची शक्ती देव तुम्हाला देतात ते सामर्थ्य देव तुम्हाला प्रदान करतात तेव्हा विश्वास ठेवा की तुमच्यासाठी असे दार उघडले जाणार आहे जेथून तुमच्यासाठी आनंद सुख समाधान आणि तुमच्या प्रगतीचे दार उघडले जात आहे स्वामी म्हणतात मला माहीत आहे काही गोष्टी कठीण असतात पण त्या तुमच्यासाठी अशक्य कधीही नसतात कारण देव सतत तुम्हाला ते मार्गदर्शन देखील देत असतात वेळोवेळी मी जेव्हा तुमच्यापर्यंत येतो तेव्हा तुम्हाला काही संकेतही देत असतो तेव्हा त्या संकेतांवर तुम्ही लक्ष केंद्रित करून आपले कर्म करत पुढे जाणे योग्य आहे म्हणतात आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळ घेऊन आला आहे हे चोवीस तास तुम्हाला ते सर्व काही देऊन जातील जे तुम्ही मागील काळात प्राप्त करू शकला नाही तुम्ही विश्वास ठेवा आणि देव जे काही का करत आहे जे काही आनंद तुमच्यापर्यंत येत आहेत ते मनपूर्वक स्वीकार करा बाळा उद्याची चिंता करत बसणे हे सत्य आहे पण खूप काही चिंता करत बसू नकोस कारण त्यात तुझा वेळ जाईल त्यापेक्षा तू जे काही तुला प्राप्त आहे त्यात आनंदी राहणे सुरू कर आणि उद्याची स्वप्ने रंगवणे मात्र सुरू ठेव कारण उद्या तुझ्यासाठी जे काही येणार आहे ते सर्व काही अद्भुत आणि चमत्कारिक असेल बाळा मी तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे तेव्हा भीतीचे काहीही कारण नाही तुझ्या मनातून सर्व काही शंका दूर करणारा हा माझा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हापासून तुझ्यात ते, ते खूप काही परिवर्तन दिसून येऊ लागेल जे तुझ्यासाठी शुभ घेऊन येत आहे बाळा तुझ्यासाठी असे काही दार मी उघडत आहे जेथून तुला समाधान सुख आणि विपुलता प्राप्त होणार आहे तो मागील काळात भरभराटीसाठी जे काही प्रयत्न करत आहेत ते आता मोठ्या यशासह हो, तुझ्याकडे दिले जाईल देवांच्या ज्या काही योजना आहेत त्या तुझ्यापर्यंत येण्यासाठी काही कालावधी लागत आहे निश्चित आहे बाळा ते तुला मिळणारच आहे तेव्हा आता चिंता करणे सोड कारण जेव्हा देव तुझी निवड त्या योजनेसाठी करत आहे तेव्हा तुझे भाग्य परिवर्तन होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही आता तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी योग्य प्रकारे तयार केले जात आहे जेव्हा तुम्ही देवाकडे येतात आणि काही प्रार्थना मागू इच्छितात तेव्हा देव त्याही पलीकडे तुम्हाला आशीर्वादित करायला आले आहेत हे विसरू नका जेव्हा काही मत निराशा होते तेव्हा देवाकडे या ध्यान करा देवाचे चिंतन करा आणि नामस्मरण के करा त्यामुळे तुमच्या मनातील त्या नकारात्मक भावना दूर होऊ लागतात अनुभव असे तुम्ही कित्येकदा घेतले असतील जर तुम्ही अनुभव घेतला असेल तर होय टाईप करा जिथे कोटे स्वामी भक्त हा पवित्र संदेश ऐकत आहेत तिथे तिथे त्यांच्यावर स्वामी कृपा निरंतर राहो स्वामींचे आशीर्वाद त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करून त्यांच्यासाठी नवनवीन असे मार्ग उघडोत जेथून त्यांना जे हवे असलेले आशीर्वाद प्राप्त हो तुमच्या समस्या नष्ट होत आहेत स्वामी माऊली तुमच्यासाठी अनेक दरवाजे उघडत आहेत जेथे तुमची प्रगती तुम्हाला साध्य होईल तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होत हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्था, समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ